जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज वडगाव हवेली, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे माननीय श्री डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, आजच्या तीन लाखाच्या मैदानासाठी अनेक रती महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काय नामवंत नंदींचे खरे पैरे नक्की कोणासोबत असणार ते. तर मित्रांनो, आजच्या तीन लाखाच्या मैदानासाठी पुन्हा एकदा घरचा साज म्हणजेच राजा आणि सम्राट ही जोडी सज्ज आलेली आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या रुस्तमे हिंद केसरी महिब्याचा पायरा हा मुरुमकरांच्या सुंदर सोबत असणार आहे. तसेच मित्रांनो, ज्या बैलाने संबंध महाराष्ट्राच्या मनावरती अधिराज्य गाजवले आहे अशा आपल्या सर्वांच्या लाडक्या दशम हिंद केसरी बकासूरचा पायरा हा छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखनसोबत असणार आहे. तसेच मित्रांनो, अर्जुन व एम एम नानांचा राजा ही जोडीसुद्धा आपल्याला आज एकत्र पाहताना पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाचा पायरा हा पी एस आय पालवे साहेब यांच्या नांद्यासोबत असणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या सप्त हिंद केसरी विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाचा पैरा हा गजा फोर बाय फोरसोबत असणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.